नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी balbharati इयत्ता दुसरी या या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे साहस. विनायक नावाचा एक साहसी मुलगा होता. तो सर्वांना फार आवडायचा. त्याला बरेच मित्र होते. ते सगळे एका खोलीत जमत. विनायक त्यांना गोष्टी सांगायचा, गोष्टीत रंग भरायचा. एक दिवस तो झाशीच्या राणीची गोष्ट सांगत होता. राणी घोड्यावर बसली होती. तिच्या पाठीशी मूल होते. ती शूरपणे लढत होती. इंग्रजांना सांगत होती, मी प्राण देईन पण माझी झाशी देणार नाही. गोष्ट रंगात आली. तितक्यात कुठून तरी आवाज आला, फुस फुस. सारे इकडे तिकडे पाहू लागले. पुन्हा तोच आवाज आला. कसला आवाज येतो आहे? साप तर नसेल? सर्वांनी निरखून पाहिले. कोपऱ्यात खरोखरच नाग होता. मुले घाबरली. विनायक मात्र घाबरला नाही. जवळच एक सांडशी पडलेली होती. त्याने ती उचलली. तो नागाजवळ जाऊ लागला. मुले ओरडली, अरे तो नाग आहे, चावेल तुला, फिर मागं. विनायकाने नागाचे तोंड सांडशीने घट्ट धरले व नागाला वर उचलले. नाग त्याच्या हाताला वेटाळे घालू लागला. मुले घाबरून म्हणाली, अरे सोड सोड त्याला, तो चावेल.
विनायकाने त्या नागाची पकड अधिकच घट्ट केली व म्हणाला, अरे नागाला भ्यालात, मग इंग्रजांशी कसे लढणार? विनायकाने घट्ट धरल्यामुळे तो नाग अर्धमेला झाला. विनायकाने लगेच त्याला दूर फेकून दिले. यावेळी या मुलाचे वय बारा वर्षाचे होते. हा मुलगा म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.